नाही या बिलकुल तुमचं स्वागत आहे, बिलकुल तुम्ही पाहुणे माणसा, तुमचं इथं स्वागत आहे, आनंद आहे बरं का. बिलकुल जे काही आमच्या जनसेवा होईल ते आम्ही करतो, पण प्रचारात आले असाल तर कुणाचे आले आणि कशासाठी आले आणि आमच्या मराठा समाजासाठी तुम्ही काय घेऊन आले त्याचं उत्तर द्या आम्हाला अगोदर.
योगदान काय माझं?
पहिले व्हिडिओ बंद करा. आम्ही इथे जाईल बहीण दिली.
काही काही हरकत नाही, काय हरकत नाही.
तुम्ही
तुम्ही जर सांगा ना प्रचारासाठी आले प्रचारासाठी नाही आले सांगा
तुम्हाला
चुप बस, चुप.
तुम्ही. नाही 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 प्रचार ए थांबा, आगाव आगाव करू नका.
दादागिरी करायला का?
ऐका, तुम्हाला आमची हात जोडून पाया पडून विनंती आहे. आम्ही सार्वजनिक विरोध देऊ, दादागिरी दमदाटी करायची नाही.
पाहुण्याच्या घरी आलो, दादागिरी तुम्हाला आगाऊ बोललो का?
हा आगाव कोणी बोलू नका, सॉरी प्लीज प्लीज प्लीज, आमचं ऐकून घ्या, आम्ही तुम्हाला आगाव काय बोलणार नाही. ऐका ना. हो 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 ऐका ऐकून घ्या, ऐकत नाही मान्य आहे.
जावाई तो अशा इथे करतात का?
जावा येत आपण त्याचं स्वागत करालो की नाही?
सगळी
आम्ही काय म्हणालो,
शांत बस,
समाजाची राख लावली आपल्या यायच्या
आम्ही काही आगाव करायलो.
चुप बस.
नादी लागायला तुम्ही.
हा आम्ही कसं, हा तुम्हाला जर ऐकून घ्या, आम्हाला आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हात जोडून विनंती करायला, आगाव कोणी बोलू
करत नाही. चुप बसायचं, चुप बसायचं. तिथं राम जाऊ.
काढणार
नाही, काढणार तुम्हाला अधिकार आहे तसा म्हणायचा.
आम्ही आमच्या सासरवाडीत येऊ शकत नाहीत का?
बिलकुल यायचं, पण हे दस्त्या काढून यायचं, हे दस्त्या काढून यायचं.
कसं काय? तुम्ही
प्रचाराच्या दस्त्या कसं काय घातल्या?
आम्ही ते सांगलो, तुम्ही जर आले नसा प्रचाराला आले का तुम्ही?
तुम्ही असं म्हणू शकत नाही ना आम्हाला.
कसं काय आले नाही तुम्ही?
तुम्ही मग
आमचा मराठा समाजाचं काय केलं सांगा तुम्ही.
तुला काय करायचं?
युती सरकारनं ऐका ना, युती सरकार नाही नाही नाही
तुला काय करायचं? ए चुप रे. तू कसं काय हात लावायला मोबाईलला? मग
व्हिडिओवाल्याला काही म्हणू नका.
ए आगाव हे करा, सोयरे सोयरे हात जोडून
अजिबात इथं दादागिरी करायची नाही येऊन. नाही भाऊ, ऐका की आम्ही
हात जोडून विनंती तुम्हाला,
दादागिरी फिदागिरी अजिबात
हात जोडून विनंती आहे. तुम्ही तसं समजू नका. आष्टीकर साहेबांना आम्ही अडील, टारपे साहेबांना आम्ही अडील, लग्नाला आलते टारपे साहेब, हे अडील अडील की
काने साहेबाला अडीले, सगळ्याला अडीले.
तूच अडील ना, तूच अडील की. आम्ही बोलालो थांबा.
अयोध्या पोर आहे ती दिला आडवा की जाऊन.
कुठं आलती, कुठं आलती, कुठं गावात आलती का डोंगराकडे आलती का? गावात आलती का? टारपे साहेबाला आपण अडीले की नाही? टारपे साहेबाला अडीले की नाही? नागेश पाटलाला अडीले की नाही?
मी काय म्हणालो, एक मिनिट,
अडीले की नाही? लग्नाला आलते, रामराव रामराव लग्नाला आलते.
अरे बोलू देता का?
त्यांचे मुली.
बोलू देता का? बरं बोलू देता का?
हा बोल, हा बोल, बोला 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 बोला, हा
मी बी मला समजते, तुम्हाला समजते, तुम्ही काय बोलायले का ते बी समजते.
बोल बोल नाही बोलू दे, बोलू दे, काय हरकत नाही, बोलू दे, बोल द्या, काय तुला अधिकार आहे?
जास्त आगाऊ बोलू नका, आगाऊ जास्त बोलू नका. समाजाचं नाही ना, सगळे समाजाचे आहेत. तुम्ही बी सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला.
थांबा, थांबा,
आम्ही घोषणा दिल्या का?
बोला बोला.
आम्ही घोषणा दिल्या का?
नाही नाही, आम्ही द्यायलो ना घोषणा, ऐका की आम्ही नाही आलो, आम्ही फक्त तुम्हाला सोयरे म्हणून विचारालो.
आम्ही घोषणा दिल्या का?
तुम्ही त्या युतीच्या काय गोष्टीसाठी आले, आज योगायोगानं इलेक्शनच्या टायमाला आले तर आमचं म्हणणं आलं, ऐका की आमचं म्हणणं आलं बा, तुम्ही आम्हाला सांगा काय करायले.
अहो तर मी तुम्हाला काय म्हणालो तेच म्हणालो ना. एक मिनिट, घोषणा दिल्या का? आम्ही कोणाचा प्रचार केला का? घोषणा दिल्या का?
हो बोला की आम्ही बसायचो नाही, आम्ही बसायसाठी आलो. ऐका की आम्हाला फक्त उत्तर पाहिजे, हो किंवा नाही, काय करायले काय नाही, एवढा फक्त सांगा.
अरे आम्ही
हो ना, ऐका ना, नाही नाही सोयरी बसले तर होतेच त्याला जाऊ तुम्ही बसा की एक
हे बा, तुम्ही एक मराठा म्हणले, आम्ही काय म्हणलं? लाख मराठा, लाख मराठा. आम्ही
मराठा समाजाच्या विरोधात
तुम्ही कोण आहात?
एक मिनिट दादा ऐका, आम्ही शिवसेनेचा प्रचार केला.
काय म्हणून ऐकायचं?
तुम्ही कोण आहात?
तुम्ही घोषणा ऐकली का शिवसेनेचा?
तुम्ही कोण आहात? नाही नाही फटाके वाढिले
अहो तर जावाई जावाई
सोयरे आम्ही काही म्हणलं तुम्ही आले का
अरे जावई आले का फटाके वाजविणार नाही का सासरवाडी?
आम्ही लग्नामध्ये राकेश पाटलाला अडीलं.
आम्ही तुम्हाला कोणाला अडीलं म्हणलो का?
त्याच्या मुलीच्या घरचं लग्न होतं.
अरे दादा, तुम्ही काय म्हणालो?
हा आली का रोडा?
आम्ही तुमच्या तुम्ही म्हणले प्रचार ठीक आहे.
आम्ही अडविलं. हा हा हा
आम्ही तुम्ही येताना पाहिलं, आम्ही कोणाच्या घोषणा दिल्या, कोणाच्या पक्षाच्या घोषणा?
कोणाच्या आम्ही दिलं का? आम्ही म्हणालो का तुम्हाला?
मग तुम्ही म्हणाले प्रचारला काऊन आले?
नाही नाही नाही, आम्ही
प्रचार कोणामध्ये काय दिसलं का?
प्रचार नाही तर काय येते आधी कधी आले का तुम्ही?
ऐकून घ्या रामराव. हो रामराव थांबा, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारालो, ऐका ना.
रामभाऊ, आधी कधी आले डोकरकडे तुम्ही?
आम्ही तुम्हाला,
अहो
हो, आले का तुम्ही भाऊ?
अहो रामराव,
अहो
आले का तुम्ही?
आम्ही तुम्हाला विचारलं तुम्ही
2 मिनिटं ऐका ना. अहो त्याला बोलू तर द्या.
आम्ही समाजाचा आम्हाला
प्रचारासाठी आले का?
मी काय म्हणलं तुम्हाला?
आले का विचारलं तुम्हाला? ऐका ना, तुम्ही प्रचारासाठी आले का विचार?
आम्ही काय म्हणलं?
मी पहिला प्रश्न काय विचारला?
बरं, तुम्हाला तुम्ही घोषणा,
हा, मग तुम्ही प्रचाराला आले
प्रचार नाही भाऊ, प्रचार होऊ देणार नाही आम्ही डोकरकडे.
अरे प्रचार करायला कोण
नसाल,
प्रचार नाही होणार,
आलं?
हा
अरे प्रचार करायलाच कोण आलं?
नाही होऊ देणार आम्ही, नाही होऊ देणार
अरे आलंच कोण?
तुम्ही ऐकून, प्रचाराला आले का तुम्ही?
अहो प्रचार आलो का?
मराठ्याच्या विरोधात कोण्या आमदाराचा प्रचार होऊ देत नाही,
नाही आले. ऐकून, नाही आले तसं स्पष्ट सांगा आम्हाला.
अहो तुम्ही काय म्हणले?
अजिबात होऊ देत नाही.
आम्ही काय म्हणलं?
हा कशाचा?
आम्ही काय म्हणलं? लाख मराठा. तुम्ही घोषणा काय दिली?
अहो तुम्ही मराठी की आम्ही काय वेगळं म्हणालो का?
तर मग मी काय म्हणालो?
तुम्ही सोयरे म्हणून बोललो का आम्ही तुम्हाला? आम्ही फक्त एकच म्हणलो.
अरे दादा, आता मग मी काय म्हणालो? आम्ही शिवसेनेच्या घोषणा दिल्या का
ही पद्धत आहे का तुमची अशी बोलायची?
अहो आम्ही म्हणालो का?
कोण्या पक्षाच्या दिल्या?
आम्ही म्हणलो का?
आम्ही आलो सर, इथे चहा पिलो आणि कोणाला कोणा शब्दाला आम्ही भाषण केले.
आम्ही म्हणलो का तुम्हाला शिवसेनेच्या घोषणा दिल्या? आम्ही फटाके उडून म्हणलो बा नव्या नवरदेवाचं स्वागत करण्यात येते. आली का आमच्या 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 हो आमच्या सर्व गेलो.
ऐका जावं, तुम्ही तुमच्या सासरवाडी गेले, तुमच्या सासरवाडी गेले तर
आम्हाला 3-3 वर्ष झाले, 4-4 वर्ष झाले लग्नाला, नवीन लग्नाला आमच्या गेल्या गेल्या आम्हाला काही कोण फटाके उडून दिले नाही.
तुमच्या तुमच्या सासरवाडी चालले त्याला आम्ही काय
आले का लक्षात? तुमचं स्वागत केलं असं दरवेळेस करतात, पण दरवेळेस होत असेल चांगली गोष्ट आहे. आनंद आहे, आनंद आहे.
फटाके कोण लावले?
ठीक आहे,
मी लावले फटाके.
ठीक आहे, काय
मी लावले फटाके, मी लावले. सोयराला मग दाजी आहे म्हणून
ठीक आहे, काय प्रचाराला आले नाही ना ते?
नाही नाही,
हा ठीक आहे,
आज कसं काय आली आज कशी आली तर, आज कशी आली तर 5 वर्षाच्या बाद
तसं त्याने सांगावं ना. पाटलाला अडील की नाही आपण? पाटलाला अडील नाही. त्यावेळेस तिघांमध्ये सोडून नव्हते का ते?
प्रचाराला आले काय? मला काय कळलं
इलेक्शन पिरियडमध्ये यायचं नाही.
तुम्ही काढून द्यावा माझे तुमची सोयरी आहेत ना, काढून द्या सोयरी अशी. अहो हे असे बोलवायचे नाही तुला कळलं का?
असे बोला पिरियडमध्ये तुम्ही कशामुळे असं करायले?
तुला सोयरा आहे तर तू सांग त्याला, असे दस्त्या फिस्त्या घालून जमत नाही म्हणा बा.
हा अहो नागेश पाटील कोणाचा सोयरा आहे?
प्रचार आपण यायचा आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही.
पुऱ्या गावाचाच आहे की नाही ते?
हा,
टारपे साहेब कोणाचा तरी सोयरा आहे की नाही? आडीला की नाही आपण त्याला? आली का लक्षात थोडा? कोणाचा सोयरा?
लग्नाच्या दिवशी आपण ढिगापुराच्या लग्नाच्या दिवशी आडी लगी त्याला.
आपल्या गावाचा सोयरा आहे ते. आपला ते दुश्मन आहे का? आपला ते दुश्मन आहे का नागेश पाटील?
तुमचं म्हणणं काय मला एक सांगा. जाऊ दे, तुमचं म्हणणं काय ते मला बाकीचं काय सांगू, तुमचं म्हणणं काय मला
नाही, नागेश पाटील नाही, नाही, तसाच प्रचाराला आले असतील तर करू दे.
आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही पाय. हो हा, लक्षात ठेवा तुम्ही फक्त.
सांगा ना,
आपल्या लेकरा बाळाचं वाईट होत असेल तर आपण अशा माणसाला बोलवायला पाहिजे.
गावात ऐका नाही, गावात गावात फिरणार नाहीत ना ते? हा? फिरणार नाहीत ना? ठीक आहे.
हा, काय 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 हरकत नाही. आमचा विषय तसा नाही. आमचं म्हणणं एक आले, इलेक्शन पिरियडमध्ये आपण नागेश पाटला नाव ऐका, नागेश पाटील कोणाचा सोयरा? कोणाचा ना कोणाचा तरी हे. ऐका ना, कोणाचा ना कोणाचा सोयरा? टारफे साहेब कोणाचा सोयरा? आपला कोणाचा? आपल्या गावातला सोयरा. हे बी आपले पाहुणे आहेत. आपण त्याला अजिबात आगाव काही बोलायचं नाही. पण आपलं म्हणणं या इलेक्शन पिरियडमध्ये जे राजकीय लोक होतं त्यांना कोणा गावामध्ये येऊन उभं विनाकारण वातावरण खराब करू नये. हा, आले नसेल तर चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. आले बरोबर ना? हा. काय काय हरकत, काय हरकत नाही. हो, नाही, आम्हाला नाही. ऐका, नाही, तुम्ही चहा पाजवा त्याला आले.